कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की संविधान समजून घेणं किती महत्वाचं आहे. संविधान हा संपूर्ण भारतावरती लागू आहे. त्याचबरोबर भारतात असलेल्या प्रत्येक संस्था या संविधानासोबत कार्यरत करीत आहेत. त्याचबरोबर भारतातल्या जनतेचं हित आणि त्यांचे फायदे संविधानामध्ये लपलेले आहेत. त्यामुळे संविधान माहिती करून घेणं फार गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की संविधानाचा आराखडा आणि संविधानामधला भाग 1, अनुच्छेद 1. तर चला मग व्हिडिओला सुरू करूया. संविधानाचा आराखडा. कोणतेही पुस्तक वाचून घेण्यासाठी आपल्याला त्याचा आधी आराखडा समजून घेणं फार गरजेचं आहे. उदाहरणासाठी इतिहासाचं पुस्तक आपण वाचत नाही तर त्यातल्या घटनेंना आपण गोष्टी स्वरूपात समजून घेतो. विज्ञानाचं पुस्तक आपण वाचत नाही तर त्यातल्या कृतींना आपण प्रत्यक्षात करत असतो. गणिताचं पुस्तक आपण वाचत नाही तर त्यातल्या उदाहरणांना आपण सोडवत असतो. तसंच काही संविधानाचं देखील आहे. संविधानामध्ये एकूण 25 भाग आहेत आणि 448 अनुच्छेद आहेत. हे अनुच्छेद आणि हे भाग आपल्याला जर समजले तर संपूर्ण संविधान हे आपल्याला सोप्या पद्धतीने समजेल. तर चला मग जाणून घेऊया. संविधान हे प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी लिहिलं होतं. संविधान लिहिण्यासाठी 6 महिन्याहून अधिक वेळ लागला होता. त्याचबरोबर संविधान लिहिण्यासाठी 303 पेनाच्या निबचा वापर झाला होता, कारण त्यावेळेला आपल्यासारखे पेन नव्हते आत्ताच्या काळासारखे, त्यामुळे 303 पेनाचा निबचा वापर झाला होता. संविधानामध्ये प्रत्येक देवी देवतांचे फोटो वेगवेगळ्या पानावरती लागलेले आहेत. संविधानामध्ये प्रत्येक पानावरती प्रेम असं लिहिलेलं आहे, जे की प्रेम बिहारी नारायण रायजादे यांनी रिप्रेझेंट करतं. त्याचबरोबर संविधानामधला आपण आता अनुच्छेद 1 हा पाहून घेऊया. या संविधानामधलं भाग 1, ज्याचं नाव आहे संघ राज्य व राज्यांचे राज्यक्षेत्र, ज्यामधला अनुच्छेद 1 हे सांगतं की इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल. यामध्ये दोन बाबी करण्यात आलेल्या आहे. एक म्हणजे इंडिया अर्थात भारत आणि दुसरं म्हणजे हा राज्यांचा संघ असेल. म्हणजे काय, तर चला जाणून घेऊया. तर इंडिया अर्थात भारत, इंडिया आणि भारत ह्या देशाचं नाव ह्या व्यतिरिक्त कोणतंच नाहीये. संविधानानुसार जर पाहायला गेलो तर या देशाला जर आपल्याला संबोधित करायचं असेल तर एकतर इंडिया किंवा भारत या व्यतिरिक्त आपण या देशाला कोणत्याही नावाने संबोधित करू नाही शकत. त्याच्यानंतर दुसरी बाब ही अशी सांगते की हा राज्यांचा संघ असेल. राज्यांचा संघ, संघ म्हणजे भरपूर सारी संख्या, भरपूर सारं बंच, एक साथ 10 फळं किंवा एक साथ भरपूर जण जमा झालेत असे त्याला संघ आपण म्हणतो. बंच ऑफ, ज्याला आपण एक बंच म्हणतो त्याला आपण संघ असं म्हणतो मराठीमध्ये, तर त्याला संघ म्हटलं आहे. तर इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल, म्हणजे भरपूर राज्यांनी मिळून हा एक देश बनलेला असेल असं इथे सांगण्यात येत आहे. तर आपल्याला माहिती आहे की आपल्या भारतामध्ये एकूण 28 राज्य आहेत आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. यानुसार हा भारत हा पूर्ण ह्या एवढ्या राज्यांनी आणि एवढ्या केंद्रशासित प्रदेशांनी मिळून बनलेला हा भारत आहे. त्याचा उल्लेख इथे करण्यात आलेला आहे की इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल, भरपूर राज्यांनी मिळून बनलेला हा एक देश असेल. तर चला आपण आता अनुच्छेद 2 पाहूया. अनुच्छेद 2 म्हणतं राज्य व राज्यक्षेत्र हे पहिल्या अनुसूचित विनिर्दिष्टित, इथे हा शब्द मला बोलायला जमत नाही, विनिर्दिष्टित केल्याप्रमाणे असतील, ते इथे मी लिहिलेलं आहे. तर राज्य व राज्यक्षेत्र ही पहिल्या अनुसूचित विनिर्दिष्टित केल्याप्रमाणे असतील. तर ते आपण पहिली अनुसूची पाहूया. पहिल्या अनुसूचीमध्ये आपल्याला 28 राज्ये आणि त्याचबरोबर 8 केंद्रशासित प्रदेश देण्यात आलेले आहेत. ते म्हणजे आंध्र प्रदेश, आसाम, बिहार, गुजरात, केरळ, मध्य प्रदेश, तमिळनाडू, महाराष्ट्र, कर्नाटक, ओरिसा, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश, त्याचबरोबर पश्चिम बंगाल, नागालँड, हरियाणा, हिमाचल प्रदेश, मणिपूर, त्रिपुरा आणि मेघालय, सिक्कीम, मिझोरम आणि अरुणाचल प्रदेश. त्याचबरोबर 8 केंद्रशासित प्रदेश आहेत, ते म्हणजे अंदमान व निकोबार बेट, लक्षद्वीप बेट, दादरा व नगर हवेली, दमण व दीव, पॉंदुचेरी, छत्तीसगड, लखनौ आणि दिल्ली. सर्व केंद्रशासित प्रदेश आणि राज्यांनी मिळून हा देश बनलेला आहे. हे पहिल्या अनुच्छेदमध्ये देखील सांगितलेलं आहे आणि दुसऱ्या अनुच्छेदमध्ये ह्याची आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे. या सर्वांनी मिळून हा भारत बनलेला आहे. अनुच्छेद 3 काय म्हणतं ते बघूया आपण. अनुच्छेद 3 असं म्हणतं की भारताचे राज्यक्षेत्र, क राज्यांचे राज्यक्षेत्र, ख पहिल्या अनुसूचित विनिर्दिष्टित केलेली संघराज्य क्षेत्र आणि ग संपादित केली जातील अशी अन्य राज्यक्षेत्रे मिळून बनलेला असेल. अर्थात पहिल्या अनुसूचित जे जे राज्यक्षेत्र आपल्याला दिलेले आहेत, जे जे राज्य दिलेले आहेत, या सर्वांनी मिळून भारत बनलेला असेल. त्याचबरोबर भारतामध्ये आपण जर एखादी जागा आपण जिंकली, उदाहरणासाठी जर आपण उद्या पाकिस्तानावरती अटॅक केला, पाकिस्तानावरती आपण मोर्चा काढला किंवा पाकिस्तानाला आपण हरवलं, तर उद्या जाऊन आपण भारतामध्ये पाकिस्तानाला सामील करू शकतो. त्या ठिकाणी आपण जर नेपाळावरती अटॅक केला किंवा नेपाळावरती आपण युद्ध केला तर आपण नेपाळाला सुद्धा आपल्या भारतामध्ये सामील करू शकतो. खाली बांगलादेश आहे तर बांगलादेशवरती सुद्धा आपण आक्रमण करून बांगलादेशला सुद्धा भारताचा भाग बनवू शकतो. हे या अनुच्छेद 3 मधला ग मध्ये सांगण्यात आलेलं आहे. आपण जे अखंड भारताचं स्वप्न बघतो ते अनुच्छेद 3च्या ग मधल्या खंडानुसार बघत असतो की पुढे जाऊन आपण अनुच्छेद ग मध्ये सांगण्यात आलेल्या तरतुदीनुसार आपण एखाद्या देशाला हरवून त्याला आपल्या देशामध्ये सामील करू शकतो आणि आपला अखंड भारत बनवू शकतो. अशा प्रकारे आपण पाहिलं की संविधानामधला भाग 1 संघ राज्य व राज्यांचे राज्यक्षेत्र यामध्ये भारताचा उल्लेख करण्यात आलेला आहे. 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशांनी मिळून भारत हा बनलेला आहे हे इकडे सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर भारताचा संविधानामधला पहिला भाग आपण समजलेला आहे. पुढच्या शनिवारी नागरिकत्व हा भाग 2 आपण समजून घेणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ हा सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून सर्वांना सुद्धा हा व्हिडिओ बघायला भेटेल आणि त्यांना सुद्धा नॉलेज भेटेल. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. सध्याला निरोप घेतो. भारत माता की जय.